मित्रांनो, मागच्या वेळेस बेलिवलीला जेव्हा आम्ही आलो होतो त्यावेळेस भरपूर लोकांनी मला विचारलं होतं की इथं पाणी भरतं का पावसाळ्यामध्ये. तर ॲक्च्युली नाही, कारण की हा भाग खूप उंचावर आहे. पण बेलिवलीच्या पुढे पण भरपूर ठिकाण आहेत जिथं आता न्यू Develpment झालेली आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये ती Develpment. प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मागच्या वेळेस इथपर्यंतच दाखवलं होतं मी तुम्हाला. आणि इकडे नवीन वडवलीचं गेट आहे आणि इकडे पुढे आपण गेलो नव्हतो, तर आज इकडे पुढे जायचं आहे. इकडे बघा असं उतार आहे, चढ आहे आणि पुढं नदी आहे इथून दीड किलोमीटर लांब. हे बघा इथे मैदान आहे, मोठं सर्कल आहे, मोठं गोलाकारच मैदान आहे. आणि इकडे हे बघा शाहू राजी व्यायामशाळा नवीन वडवली या गावाचं नाव. आणि तिकडे बिल्डिंग्स वगैरे पण झालेले आहेत. आता आपल्याला इकडे जायचं आहे. इकडे ट्रक भरपूर येतात. या साईडला थोडे हॉटेल वगैरे दुकानं वगैरे होते. या साईडला इकडे गेल्यानंतर थोडं मोकळं आहे, वस्ती नाही असं वाटतं. पण पुढे खाली जाऊन एक उतार लागेल, तिकडं बिल्डिंग्स वगैरे झालेले आहेत. इथं पुढे जाऊन दोन रस्ते जातात, एक राईटकडे जातो, एक लेफ्टकडे जातो. आपल्या लेफ्टच्या रस्त्याने खाली उतरायचं आहे. इथं बी ए तलरेजा कॉलेज आहे आणि इकडे सनराईज इंटरनॅशनल School. आणि इथून पुढे रोड जातो, त्या रोडने आपल्याला जायचं आहे. लेफ्टला बिल्डिंग्स येते बघा, इकडून दिसतात पण आहे खाली. आणि तो थोडा भाग खाली आहे आणि आपण भरपूर उंचावर आहे. ॲक्च्युली Belivali एवढ्या उंचावर आहे आणि तो खालचा भाग आहे. नदी त्या बिल्डिंगच्या पुढे आहे, तर तिकडे Develpment झालेली आहे, ती दाखवण्यासाठीच मी आज तुम्हाला इकडे घेऊन आलो आहे. ह्या रोडला आता वर्दळ भरपूर झालेली आहे. तिथे समोर बघितल्या ती एक नवीन बिल्डिंग होते, रोडच्या बाजूलाच आहे. हा बॅरेज रोड आहे, इथून बॅरेजला रोड जातो का, हा बॅरेज रोड बोलतात त्याला. पुढे बॅरेज धरणाकडे जातो. हे बघा पूर्ण या साईडला पूर्ण झाडी वगैरे खालीच आहे, फक्त हीच एक बिल्डिंग इथं झालेली आहे.
त्यामुळं असं वाटत नाही, वाटतच नाही की पुढे Develpment आहे. पण लेफ्ट साईडला खाली उतरल्यानंतर बिल्डिंग्स वगैरे झालेले आहेत. ती कार आली ना तिकडून एक रोड येतो आणि हे रिक्षा येते ना, ते कार तिकडे चालली. ह्या खालच्या रोडला आपल्याला जायचं आहे, पूर्ण खाली जाईल आणि खाली तिकडं Develpment झालेली आहे. हा रोड येतो. ह्या केवढ्या बिल्डिंग झालेल्या तिकडं लांबपर्यंत झाल्या आहेत. झूम करून दाखवू का तुम्हाला थोड्या? हा हा पूर्ण लांबपर्यंत झालेल्या आहे. तर भरपूर Develpment झालेली आहे इकडं. आपल्याला खाली जाऊन कळेल किती Develpment झालेली आहे. शक्यतो इथून चालत येऊ नका, कारण की इथं बघा कसा उतार आहे एकदम. हे बघा पूर्ण उतार आहे आणि इथून चालायला जरा प्रॉब्लेमच होतो. गाड्या खूप तुम्हाला खेटून जातात, त्यामुळं रिक्षाने या नाही तर गाडीने या. तिकडं वरती काहीतरी आहे, गार्डन वगैरे आहे का माहीत नाही मला, काहीतरी दिसतंय तिथं. वा वरती दिसलं का ते बुरुजसारखं काहीतरी दिसतंय हा समोर, काहीतरी गार्डन वगैरे आहे वरती, बघायला पाहिजे नंतर. मी खाली आलो म्हणून तिकडे गेलो नाही, पण आहे काहीतरी तिथे. तिकडं लांब खदान दिसतंय एक मला, तेव्हा दिसली का ती खदान आहे, खदान. दगड वगैरे माती वगैरे काढत असतील तिथून. आता एवढं खाली उतरल्यानंतर आपण नदीच्या बरोबर म्हणजे समतल आलो एकदम, म्हणजे नदी एवढ्या खाली आहे त्यामुळे तिकडं बेलिवलीला पाणी येऊच शकत नाही नदीचं. कळलं का तुम्हाला आता? इकडं बघा कशा बिल्डिंग्ज वगैरे झालेल्या आहेत तिकडं, पूर्ण दुकानं वगैरे पण झालेली आहेत. अर्थात हे पहिले इथं नव्हतं, त्यामुळे याच्याबद्दल माहीतच नव्हतं. या ठिकाणाचं नाव काय आहे मी विचारतो इथं. माझ्या मते पिंपळोली, पिंपळोली नाव आहे. पहिले इथं गाव वगैरे असेल. हे इकडे बघा, या साईडला सगळ्या बिल्डिंग्ज वगैरे झालेल्या आहेत पूर्ण, म्हणजे आजपर्यंत एक लाईन झाली बिल्डिंगची. आणि इकडे रोड जातो, हा रोड अजूनसुद्धा खड्डे त्याला, डांबरी रोड आहे, आता सिमेंटचा होतोय वाटतं. इकडं फुलाची गाडी लागली ना, इथं सिमेंटचा झालेला आहे, म्हणजे पूर्ण सिमेंटचा रोड होईल परत.
सॉरी, या एरियाचं नाव पिंपळोली नाही, या एरियाचं नाव Sonivali आहे असं इथल्या एका माणसाने मला सांगितलं. हे बघा, या साईडला पूर्ण दुकानं वगैरे झालेली आहेत, समोर मेडिकल वगैरे सगळं म्हणजे डेव्हलप होत आहे. हे बघा, या साईडला पण कंपाऊंड वगैरे बिल्डिंग वगैरे बनतात आहेत. हा तिकडं समोर School बसेस बघितल्या का? इथं शाळेची वगैरे चिंता नाही, शाळा वगैरे आहेत, School इथे पण असेल, स्कूलची चिंता नाही. बिल्डिंग्स बघा किती उंच उंच झालेले आहे, छान छान बिल्डिंगही झालेल्या आहेत. आता म्हणजे अंडर डेव्हलप एरिया आहे. इकडं पण नवीन बिल्डिंग्स होतात आहेत. इकडं पुढे रस्त्यांची हालत अजूनसुद्धा खराब आहे, एवढी चांगली नाही. बघू शकता किती खड्डे आहे. <laughs> तर अजून रस्ते एवढे व्यवस्थित बनलेले नाही आहे. समोर मिठाईचं दुकान आहे, बिकानेर मिठाईवाला, मोठं दुकान आहे. इकडे या इथं चौकातच आहे, इथं भरपूर मिठाईची दुकान आहेत. आणि इकडं रोड खूप खराब आहे नदीपर्यंत. इथं पुढं नदी आहे का या साईडला, आणि रस्ता खूप नॅरो आहे, त्यामुळे चालत जाणं शक्य नाही, गाडीतून गाडीवरच किंवा रिक्षाने जावं लागेल. आता इकडे आतमध्ये जाऊन बघू Develpment किती झाली. इकडे पण वस्ती वगैरे दिसते, नक्की माहीत नाही, पहिल्यांदा आलोय म्हणून, पण Develpment झालेली दिसते. फक्त रस्ते बरोबर नाहीत, काही रस्ते चांगले आहेत. इथं सिमेंटचा आहे, काही ठिकाणी खड्डे आहेत. मी इथल्या एका माणसाला विचारलं की इथपर्यंत पाणी येतं का, ते म्हणाले इथपर्यंत पाणी येत नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही, जरी खाली असलं तरी. तर तुम्हाला रूम वगैरे घ्यायची असेल ते इकडं एका व्यक्तीने मला सांगितलं की पाणी वगैरेचं टेन्शन नाही इथं, प्रत्येकाला त्याचंच टेन्शन असतं. हे खूप खाली होतं ना, म्हणजे केवढ्या उंचावरून आपण खाली आलो, त्यामुळं विचारलं मी. दुकानं वगैरे मस्त झाली बा ना इकडे, हे बघ, त्यामुळे टेन्शन नाही. आता पुढे बघू किती डेव्हलप झालेले आहे. आता जरी किती खराब जरी दिसतं ना, नंतर खूप Develpment होईल का.
हे बघा, पूर्ण शिगा वगैरे आणतात इथे आणि इकडे बिल्डिंग्स वगैरे होतातच आहे. हे बघा, तिकडे समोर पण बिल्डिंग आहे. नवीन कन्स्ट्रक्शन भरपूर चालू आहे तिकडे.
ही जुनी चॉल दिसते. तसं तर Badlapur टू Chikhloli, Belivali ह्या एरियामध्ये चॉल खूप कमी राहिलेल्या आहेत. ह्या जुन्या चॉल आहेत. एक ना एक दिवशी तिथं बिल्डिंग्स वगैरे बनतीलच. आणि जुन्या बिल्डिंग्स पण खूप पाडल्या जातात आणि त्या रिडेव्हलपमेंटला दिल्या जातात. आता हा जो एरिया आहे ना, Sonivali एरिया खासकर, तो तुम्हाला भविष्यामध्ये Chikhloli स्टेशनपासून खूप जवळ पडेल. मग तो बेलिवलीचा असू दे, न्यू वडवली असू दे, हा आता मी चालतोय रस्ता तिथपर्यंत तुम्ही रिक्षाने येऊ शकता. चालत जरा लांबच पडेल, पण रिक्षाने तुम्ही एक वीस रुपयात तुम्ही भविष्यामध्ये येऊ शकता या एरियामध्ये. पुढचा एरिया Manjarli आहे.
आता इथून पुढे एरिया चांगला आहे आणि रोड पण चांगला आहे, सिमेंटचा रोड आहे, त्यामुळे पुढे टेन्शन नाही आहे. हे इथं चिकनचं दुकान पण आहे. इथे पुढे रजिस्ट्रेशन ऑफिस आहे. दीपाली पार्कपर्यंत आलेलो आहे आपण, जिथे मी काही दिवसापूर्वी आलो होतो. तर इथून स्टेशन खूप जवळ आहे.
हा Badlapur वेस्टचा Manjarli एरिया आहे. माझ्या लेफ्ट साईडला रजिस्ट्रेशन ऑफिस आहे आणि समोर ती इमारत जी दिसते ती इथलं विद्यालय, Manjarli विद्यालय. हे बघा, समोर School बस दिसली, तिथली School आहे ती. अजून एक समोर एक School बस येते. हा एरिया चांगला डेव्हलप झालेला आहे. Badlapur वरून दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर हा एरिया आहे.
सोनिवलीपासून Manjarli एरिया एवढा जवळ असेल असं मला वाटलं नव्हतं, कारण की मी ह्या एरियामध्ये आलो होतो, त्या एरियामध्ये गेलो नव्हतो. आणि एवढा म्हणजे एक पाच दहा मिनटामध्ये ह्या एरियामध्ये आलो तर मला थोडासा आश्चर्यच वाटलं. जो Sonivali एरिया आहे ना तो अंडर डेव्हलप वाटतो, पण हा एरिया थोडा चांगला आहे. इथले रस्ते चांगले आहेत, ते बघा स्पष्टपणे दिसतंय. समोर आहे hospital, new life multi speciality hospital. आणि इकडं बिल्डिंग्स पण बघा, खूप चांगल्या चांगल्या बिल्डिंग्स आहेत. तिकडच्यापेक्षा इकडं चांगल्या बिल्डिंग आहेत. आणि समोर दुकानं वगैरे पण आहेत. Manjarli एरिया चांगला आहे. हे बघा, इथून सगळे रस्ते सिमेंटचे चालू झाले आणि इथून पुढे स्टेशनपर्यंत सिमेंटचाच रस्ता आहे, हे मला माहिती आहे. आणि इकडे दुकानं वगैरे पण जास्त आहेत, मेडिकल वगैरे. Compare to that area, Sonivali एरियापेक्षा जास्त Develpment झालेली इकडं. आता मी निघतो स्टेशनला, इथून स्टेशन जवळ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट जरूर करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब फ्री चॅनल आहे. मी तुम्हाला अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये परत भेटतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.